Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata Gautam Buddha आणि आपण ज्यांची जयंती साजरी करतो करणार आहे असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पदाधिकारी निवड यांची बैठक आपण सालाबादप्रमाणे करत आहोत. आणि येणाऱ्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा द्या असं म्हणून मला बोलायला थांबवलं. आणि एकदा माईक हातात आलं की काही जरी नाही सुचलं तरी दोन तरी शब्द सुचतातच की काहीतरी आपण बोलावं. जसंच की बॉबी ग्रुपचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण कुठलाही आता सांगितल्याप्रमाणे कुठलाही देखावा केला की त्यातून काहीतरी बोध घ्यावा, अशा प्रकारचा देखावा आपल्याकडून सादर केला जातो. आणि बॉबी ग्रुप बहुउद्देशीय समाज विकास संस्थेचं एक तत्वच असं आहे की बेटी पढाओ बेटी बचाओ आणि जल है तो कल है, हे बोधवाक्य आपल्या जयंतीच्या प्रत्येक गाडीवर असतं. लेझिमचं असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, कारण हे दोन फार महत्वाचे आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ हे माननीय पंतप्रधान नरे नरेंद्र मोदी यांनी चालू केल्यापासून आपल्या याच्यावरती बेटी बचाओ बेटी पढाओ ही काळाची गरज आहे. मुलींचं जप जपणूक करणं ही फार गरज आहे. इथं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आता जे वाढलेलं वातावरण आहे याच्यावरून सांगते की प्रत्येक महिलेचा आदर होत व्हायला पाहिजे. आणि बॉबी बहुउद्देशीय समाज विकास संस्थेच्या माध्यमातून हे आम्ही मला सांगायला फार आनंद होतो की आमच्याकडून ह्या घटना चांगल्या पद्धतीने होतात. प्रत्येक गोष्ट महिलांना विचारून आमच्या संस्थेतून होत असतात. सांस्कृतिक, धार्मिक आणि शालेय उपयोगी अशा कुठल्याही कार्यक्रमात आपण अजित भाऊ कधीच मागे नसतात.
अधिकाऱ्याची बैठक आणि सर्व नूतन पदाधिकारी घोषित करणार आहोत आपण. आणि हे पदाधिकारी घोषित झाले झाले नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्तीच्या माध्यमातून ही मिरवणूकमध्ये आम्ही बॉबी ग्रुप हा आमचा सामील होईल. जे मध्यवर्ती सांगतील त्या मध्यवर्तीच्या नियमात व पोलीस प्रशासनाच्या नियमात राहून मध ह्या पद्धतीनं आम्ही बॉबी ग्रुपची जयंती साजरी करू. दुसरं सांगायचं म्हणजे की गेली मला तीस वर्ष झालं, पंचवीस ते तीस वर्ष झालं बॉबी ग्रुपची बैठक ही रूपाभवानी इथेच होते आणि अशाच मोठ्या प्रकरणात प्र-, प्रमाणात होते. आजपर्यंत ज्या पद्धतीने वर्षावर बॉबी ग्रुपमध्ये अशा मोठ्या म्हणजे लो म्हणजे यंग पोरवांची संख्या वाढतच गेली आणि ह्या वर्षी तर त्यापेक्षाही जास्त वाढत गेले. मी ह्या सर्व बॉबी ग्रुपमधील सभासदांचं मनापासून आभार मानतो व माझ्या सर्व मित्र कंपनीचं जे माझ्याबरोबर सो-, चोवीस तास सोबत असतात ह्या सर्वांचं देखील मी मनापासून यांचं सर्वांचा आभार मानतो आणि सर्वांना विनंती की तुमचा आशीर्वाद, तुमची साथ सर्व असंच आपल्या ग्रुपवर माझ्यासोबत राहावं एवढं विनंती करतो. यानंतर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी काळेसाहेब हे आपल्याला बोल मार्गदर्शन करतील.
आंबेडकर जयंती म्हणजे सोलापूरचं भूषण असल्यासारखं आहे. कारण आंबेडकर जयंती खऱ्या अर्थानं बघायची असेल तर सोलापुरात येऊन बघावी, कारण एक ओळख झाली की जयंती कशी असावी तर आंबेडकर जयंती सोलापुरातली बघावी, असं एक आपली एक ओळख या शहराची तयार झाली. आणि याच आत्ता कांबळे साहेब म्हणल्यासारखं की याची सुरुवात मार्च महिन्यापासूनच आपल्या आंबेडकर जयंतीची सुरुवात, सगळी तयारीची सुरुवात चालू होती आणि आजची ही बैठक ही त्यासाठी बोलवली. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जाणारे आपण सगळे अनुयायी. खऱ्या अर्थानं आता ताई म्हणल्या की जे प्रशासन आणि मध्यवर्ती जे ठरवल त्या माध्यमातून आपण मिरवणूक काढू, कारण प्रशासन जे नियम करत आहे ते आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्याच्यानुसारच करत आहे, त्याचं पालन करणं आपलं काम आहे. खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी ही जयंती साजरी करतो.
प्रथमतः मी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या जयंतीच्या निमित्तानं आजच्या या बैठकीची शुभेच्छा देतो, कारण या बैठकीतून आपल्याला अध्यक्ष निवडायचा आहे. आणि जी परंपरा आपली गेल्या पंचवीस वर्ष झालं या आपण जी परंपरा सुरुवात केलेली आहे आणि हे करत असताना ज्याप्रमाणे बॉबी ग्रुपचं नाव आपण तेजत ठेवलेलं आहे, आपल्याला माहीत आहे की महारा या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं शहर हे आपल्या बाबा डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या निमित्तानं जे काही मिरवणूक निघते ते क-, पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातले लोक इथं बघायला येतात. आणि त्या बघत असताना आपल्या या बॉबी ग्रुपचं एक प्रकारचं शान त्या मिरवणुकीमध्ये आहे. आणि आपण ज्याप्रमाणे आजपर्यंत मिरवणूक करत आलात, ज्याप्रमाणे शांततेनं व ज्या काही आपण, अ, ज्या सरकारी नियमात का जे काय कायद्यात बसून आपण जे काय शांततेत मिरवणूक काढता व तसेच या बॉबी ग्रुपच्या वतीनं ज्या काही वर्षभर झालं गेल्या का कार्यक्रम चालू असतात, ज्या सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, या सगळ्या कार्यक्रम सातत्यानं आपण बॉबी ग्रुपच्या वतीनं या शहरामध्ये करत असताना या शहरामध्ये एक प्रकारचं नाव बॉबी ग्रुपचं आहे. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, येणारं वर्ष हा महानगरपालिकेचं निवडणुकीचं वर्ष आहे, त्यामुळं आमची ताई तिथं नगरसेविका आहेत आणि येणारं ह्या वर्षीचंही मिरवणूक एवढ्या चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे की आपल्या या सो या बॉबी ग्रुपचं नाव येणाऱ्या कालावधीमध्ये बी स-, एका एक नाव या केवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये जायला पाहिजे. आपण शेवटी हा सगळा जे काही आपले उत्सव साजरे करतो, आपल्या ज्या, ज्या मा-, महात्म्याने आपल्याला जे काही शिकवण दिलेलं आहे ती येणाऱ्या नवीन पिढीला त्यांच्या समोर ठेवण्यासाठी, त्यांच्या म-, अंग-, अंगीकृत होण्यासाठी हा सगळा उत्सव आपण सातत्यानं करत असतो. बाबासाहेबांनी जे काही काम आपल्यासाठी, तुम्हा आम्हासाठी सगळ्यांना केलेलं आहे ते कधीच न विसरणारं आणि आ-, म-, म्हणून आपण ही उत्सव जेवढ्या जोरात करता येईल तेवढ्या तेवढ्या तेवढं उत्साहानं साजरी करूया. आणि आपल्या या उत्सवामध्ये ज्यांचं अध्यक्षपद निवड झालेलं आहे त्यांनाही शुभेच्छा देतो, सुशीलजींना बी शुभेच्छा देतो, कारण आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी एकदा नाही पाच वेळा आपल्या भागातून आमदार झालो.
ऑडिटरपदी सागर जगदाळे यांचंही या ठिकाणी सहसेक्रेटरी रोहन वाघमारे, अमोल शेवाळे यांनी सुद्धा समोर यायचं आहे. थांबायचं इथं सगळ्यांनी, इथं थांबायचं आहे. सागर साईडला सुद्धा समोर यायचं आहे. कार्याध्यक्ष पवन कांबळे, माननीय राजाभाऊ कदम यांना विनंती आहे की त्यांनी सुशांत सोनकांबळे व रितेश कसबे सेक्रेटरी म्हणून यांचा निवड झालेली आहे, त्यांचाही सत्कार करा.
तसेच उपाध्यक्ष बापू जानराव. निवड झालेल्या सर्व पदाधिकारी समोर थांबायचं आहे. दियांश सावंत, अभिषेक डोळसे, संतोष कोळी, माननीय फडतरे साहेब यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. तसेच संतोष कोळी यांनी फडतरे सरांचा सत्कार करायचा आहे. तसेच विवेक चंदन शिवे विवेक चंदन शिवे यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. संतोष कोळी यांचा सत्कार करायचा आहे. विवेक चंदन शिवे. उपाध्यक्ष माननीय शुभम सोनकांबळे यांनी विवेक चंदन शिवे यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदाची घोषणा करावी त्यांना विनंती करतो.
यानंतर मंडळाचे मार्गदर्शक राजेश उबाळे, माझे मोठे भाऊ, आभार मानते.